नीतू, आवडलं तुला? काय आहे ते? पेन्सिल. नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे नवीन दिवसाची सुरुवात आणि मी निघालेले आहे ड्युटीला. टिफिन बनवलंय, काय काय बनवलंय चला दाखवते. नाश्त्यासाठी स्प्राऊट बनवलेले आहेत आणि जेवणासाठी मी भाकरी केलेली आहे, वांग्याची भाजी, सोबतच मी तांदळीची भाजी पण केलेली आहे. या ठिकाणी सलाड घेतलेला आहे, काकडी, गाजर आणि बीट. काल पेरू आणलेलं होतं तर एक पेरू देखील घेतलेलं आहे. हे सगळं घेऊन आता मी हॉस्पिटलला जाणार आहे. ड्युटी आणि जिम करून घरी आले. जिममध्ये मी आज खूप वर्कआउट केला, म्हणजे मी पहिल्यांदाच एवढा वर्कआउट केला असेल. ट्रेडमिल मी कंटिन्यू तीस मिनिट केलं, त्यानंतर क्रॉस ट्रेनर केले वीस मिनिट आणि मी सायकलिंग केलं पंचवीस मिनिट. असं टोटल मी पंच्याहत्तर मिनिट व्यायाम केला आणि सकाळी देखील मी अर्धा तासाचा व्यायाम केलेला. एवढा जास्त व्यायाम झाला आहे आणि त्यामुळे मी आता खूप थकले. काय चाललंय बाळाचं? ॲक्शन कॅमेरा. हां, उठून बस. तू कसा व्यायाम करते दाखव, चल. <laughs> हा आहे नित्तूचा व्यायाम. आणखी नेक्स्ट. हा, पुढे आणखी कसं असतो व्यायाम? एक पायावर कसं उभं राहायचं दाखव. आजी कशी करते? <laughs> नीट नीट नीट, परत एकदा, परत एकदा. वा वा वा, छान छान. अजून एक, अजून वन्स मोर, वन्स मोर. जमतंय ना पिल्लूला. नित्तूसाठी एक गिफ्ट आणलं होतं, ते आता अनबॉक्सिंग करायचं चालू आहे. काय आहे दाखवा ना अगोदर.
अप्सरा फन फनाचा किट.
<laughs> वाचता येते का नाव?
फनांजा फंजा फना फनांजा किट, फनांजा.
किती अवघड नाव आहे बघा.
मी तू घेऊ नकोस. हे जर ना काढलं ते असं निघतंय. या, या, या.
सांग तिला काय काय आहे, सांग ना तिला nikhil.
ते हे काय म्हणायचं, ड्रॉइंग बुक आहे, ड्रॉइंग बुक. एक पेन पेन्सिल आहे, पेन्सिल. हा,
खाली बस पिलू, बाबा देत आहेत तुला एक एक.
पेन्सिल, शार्पनर.
थांब देतो. हे बघ की अजून अजून बघू काय काय. थांब जरा, हे बघ आधी. देतो मी देतो.
दे तिच्या हातात.
हा बघ, ही बघ, त्यापेक्षा चांगलं. क क इकडं बघ, इकडं बघ. हे ओ हे बघ, हे बघ.
कलर बॉक्स बघ नित्तू.
वा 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 वा, कसलं भारी. हे बघ.
शकालका बुम बुम आठवलं का? शकालका बुम बुम.
येस, संपलं.
नित्तू, आवडलं तुला? काय आहे ते? पेन्सिल. पेन्सिल आहेत, पेन्सिल. आजच्या जेवणामध्ये आहे हुलग्याचं माडगं. या सर्वांनी जेवायला.
आपडी तपडी गुळाची पापडी, तेलंगीच एकच पान, धर ग बेबी हाच पान. चाऊ म्याव चाऊ म्याव, पकाईचं पाणी प्याव. कावळा उड, बदक उड, मोर उड, लांडोर उड,
हत्ती.
हत्ती उड. नाही उडत.
या ठिकाणी नित्तू एक गेम खेळणार आहे. नित्तू, खेळून दाखव सगळ्यांना, काय खेळणार आहे तू गेम? हा, प्राण्यांना झोपव अगोदर. इकडे झोपव, इकडे इकडे. हा, तो पण ब- झोपव. हा, टायगर. हा, थांब, इकडे घे जरा. आता काढायची शॅडो काढणार आहे. आवडलं गेम? आवडलं? हा, खेळ खेळ. डोळ्यात जात आहे. फॅन बंद करा हो. वेळ झालेली आहे झोपायची. चला तर मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय, गुड नाईट सर्वांना.